जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, 2 दिवसापूर्वी झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या अधिवेशनामधून जे अमितभाई शहा यांचं भाषण झालं, त्या भाषणामुळे भाजपाचा पराभव अटळ आहे. ते कसं ते जाणून घ्या. मित्र हो, ज्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं अधिवेशन पुण्यामध्ये 2-3 दिवसापूर्वी चालू होतं, त्या अधिवेशनामध्ये अमितभाई शहा, देवेंद्र फडणवीस, आशिष शेलार, चंद्रशेखर बावनकुळे आणि दिग्गज BJPची भारतीय जनता पक्षाची मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते असा खूप जोड जमाव जमलेला होता. त्यामध्ये काही सामान्य कार्यकर्तेही होते. ती सभा ऐकण्यासाठी सर्वजण आतुर होते. पण त्या सभेमध्ये अमित शहा ज्या घोषणा वारंवार देत होते BJPसाठी, त्यावेळेस त्यांना प्रतिसाद येत नव्हता. त्यावेळेस ते जोर से बोलो, जोर से बोलो, जोर से बोलो असं म्हणत होते आणि शेवटी म्हणत होते, आपको क्या हो गया, आपकी आवाज क्यों नहीं आ रही है. यातूनच त्यांनी धडा घ्यायला हवा होता. कारण यापूर्वी देखील लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये 21 सभा घेतल्या, पण त्या सभेची फलनिष्पत्ती काय झाली हे लोकसभेतून त्यांना केवळ 9 जागा मिळवता आल्या आणि त्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महाविकास आघाडीचा विजय झाला. स्वबळावर नाही, केवळ मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर. त्याचं कारण असं, त्यावेळेस नरेंद्र मोदींनी मी जिवंत असेपर्यंत कोणालाही मागच्या दाराने OBC आरक्षणामध्ये येऊ देणार नाही, मुस्लिमांना आरक्षण मिळणार नाही, अशा कडक शब्दामध्ये ज्यावेळेस ते बोलले त्यावेळेस जनतेने बरोबर लोकसभेमधून त्यांना त्यांची जागा दाखवली. पण दुसरी गोष्ट, कालच्या भाषणामधून अमितभाई शहा यांनी शरद पवारांना भ्रष्टाचारों का सरदार ही उपाधी दिली, तर त्या अगोदरच्या भाषणामधून नरेंद्र मोदींनी भटकते आत्मा ही उपाधी दिली. मला प्रश्न पडला, मलाच नाही मित्र हो, आपल्यालाही प्रश्न पडला असेल की जर शरद पवार भटकते आत्मा आहेत, जर शरद पवार भ्रष्टाचारांचे सरदार आहेत, तर तुमच्याच भारतीय जनता पक्षाच्या सरकारने किंवा मोदी सरकारने शरद पवारांना पद्मविभूषण का दिले? भारतामध्ये अशी प्रथा परंपरा आहे का की भ्रष्टाचाराच्या सरदाराला पद्मविभूषण द्यायचं किंवा ज्याची भटकती आत्मा आहे त्याला पद्मविभूषण द्यायचं? जरी नरेंद्र मोदी अमितभाई शहा गुजरातचे लाडके असतील, तसेच शरद पवार असोत अथवा अन्य कोणी, मग ते शिवसेनेचे खासदार आमदार असोत, भारतीय जनता पक्षाचे खासदार आमदार असोत वा काँग्रेसचे खासदार आमदार असोत, या सर्वांपेक्षा ज्येष्ठ असलेले शरद पवार आणि शरद पवाराभोवती वैयक्तिक असलेली प्रत्येकाची सद्भावना ही वेगळी आहे. कारण आपल्याला कुठल्याही पक्षावर बोलायचं नाही, पण ज्यावेळेस हे आरोप शरद पवारावर केले त्यावेळेस भारतीय जनता पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी, आमदार, खासदारसुद्धा नाराज झाले. कारण हीच येत्या विधानसभेतील पराभवाची नांदी आहे. कारण तुमच्याच सरकारनं आणि तुम्हीच ज्यांनी शरद पवाराचा हात धरून राजकारण शिकलो आणि शरद पवार हे माझे गुरु आहेत असे म्हणणारे पंतप्रधान मोदी शरद पवारांना भटकते आत्मा म्हणतात, तर जे तडीपार नेते आहेत गुजरातमधून, त्या गुजरात दंगलच्या प्रकरणातून, त्यांनी शरद पवारांना भ्रष्टाचारों के सरदार म्हणावं हे कुठल्याही महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी माणसाला पटलेलं नाही. मग तो पक्ष कोणताही असो, शेवटी शरद पवार हे महाराष्ट्रीयन आहेत हे प्रथम महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस अमित शहानं भाषण केलं त्यावेळेस अमित शहानं पहिलीच रेग ओढली, पहिलीच 370चा मुद्दा, जम्मू काश्मीरचा मुद्दा, राम मंदिराचा मुद्दा, सर्जिकल स्ट्राईकचा मुद्दा, पुलवामा हल्ल्याचा मुद्दा किंवा 3 तलाकचा मुद्दा, याशिवाय त्यांच्या भाषणामध्ये दुसरं काहीही नव्हतं. असून असून 5 किलो रेशन हे एक त्यांच्या भाषणाचा मुद्दा होता. पण महाराष्ट्रामध्ये सध्याची परिस्थिती काय आहे, त्या परिस्थितीवर काय बोलावं? महाराष्ट्रामधली शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमीभाव आहे का? येथील तरुणांना, बेरोजगार तरुणांना नोकरीची, सेवेची वा रोजगाराची संधी आहे का? येथील मुलांना शिक्षण मिळतंय का? येथील महिलावर होणारे बलात्कार असोत अथवा आणखी काही, याबद्दल त्यांची सुरक्षितता आहे का? या कुठल्याही मुद्द्यावर अमित शहानं भाष्य केलेलं नाही. तेव्हा मित्र हो, त्यांचा अजेंडा हा येरे मागे माझ्या मागल्या याप्रमाणे होता आणि त्याच मुद्द्यावर त्यांना भारतीय जनता पक्षाला निवडून आणायचं आहे. पण त्यांनी दुसरा एक मुद्दा मांडला की प्रत्येक वेळी आम्हीच आरक्षण, म्हणजे भारतीय जनता पार्टी आरक्षण देते आणि पवार समर्थक सरकार आलं की आरक्षण जातं आहे. पण त्यांना या अगोदर काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाणांनी किंवा अन्य पक्षाच्या, आज जरी भारतीय जनता पक्षामध्ये असतील तरी पूर्वाश्रमीचे नारायण राणे कुण्या पक्षात होते त्यावेळेस त्यांनीसुद्धा आरक्षण दिलं होतं. आणि हे तुमच्याच BJP समर्थक असलेल्या किंवा तुमचे हितचिंतक असलेल्या दलालांनी त्याला कसं चॅलेंज केलं हेही त्यांनी सांगायचं ठेवलं.
आणि ज्यावेळेस ते म्हणतात आम्ही आरक्षण दिलं आणि आमचं सरकार गेल्यावर आरक्षण गेलं, तुमचं सरकार गेल्यावरच आरक्षण का जातं आहे? याचं पहिलं उदाहरण, कारण आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल करणारे तुमचेच हस्तक गुणवंत सदावर्ते असोत अथवा अन्य मंडळी असोत, याचाही त्यांनी विचार करायला हवा. दुसरी गोष्ट, मनोजदादा जरांगे पाटलाचं आंदोलन आज 10 महिन्यापासून आहे. आजचं हे 5वं उपोषण अन्न त्यागाचं उपोषण आहे. आत्ता मागच्या एका उपोषणात त्यांच्या नाकातोंडातून रक्त आलं, पण या सरकारला घाम फुटलेला नाही आहे. आणि हे सरकार निवडून येण्याची भाषा करते आणि पुन्हा अमित शहा दम देतात, जर BJPचे सरकार आलं तरच आरक्षण राहील आणि पवार समर्थक आलं तर आरक्षण राहणार नाही, अशा धमक्या देऊन त्यांनी भाजपाचाच पराभव अटळ केलेला आहे. हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे, कारण प्रत्येक वेळी कुठलाही अजेंडा फार काळ टिकत नाही. त्यातील त्यांच्याच गृहमंत्र्याची भाषा ठोकून काढा, बॅटिंग करा, ह्या भाषा लोकांना पटलेल्या नाहीत. कुठल्याही व्यक्तीवर टीका करताना आपला तोल सांभाळून, त्याचं वय पाहून, त्याची ज्येष्ठता पाहून टीका केली पाहिजे. हे मराठी माणसाला आवडलेलं नाही. जरी नरेंद्रभाई मोदी आणि अमित शहा गुजरातचे लाडके असतील तरी शरद पवार आज जरी आमचे दुश्मन असतील, आमच्या विचाराच्या, आमचे त्यांचे वैयक्तिक मतभेद असतील, ते वेगळ्या पक्षाचे असतील, आम्ही वेगळ्या पक्षाचे असू, पण महाराष्ट्राचा चेहरा म्हणून निश्चित जनता त्यांच्या पाठीमागे आहे, याचा विचार भारतीय जनता पक्षाने केला पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट मला आवर्जून सांगायची की ज्यावेळेस लोकसभेत भाजपाचा पराभव झाला आणि महाविकास आघाडीचा विजय झाला, तो महाविकास आघाडीचा विजय नाही आहे, तो मराठा आरक्षणाचा विजय आहे. मराठा आरक्षणामुळे महाविकास आघाडीचे 31 खासदार निवडून आलेत, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि येत्या विधानसभेत ना महाविकास आघाडी ना महायुती, येणारं चित्र वेगळं असेल. मित्र हो, पटलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.